मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव एकटाच रूममध्ये बसलेला असतो. अर्णवला सर्व ईश्वरीने आपल्याला कलर कशा प्रकारे लावला हे सुद्धा सर्व काही क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोर येतात आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. तेवढ्यामध्ये अविनाश मामा तिथे येतात आणि ते बोलतात की अर्णव काय सुरू आहे. तर दुसरीकडे आता पोलीस इन्स्पेक्टर हे या ईश्वरीची भेट घेण्यासाठी इकडे पोलीस हॉस्पिटलला आलेले असतात. तर आता पोलीस या ईश्वरीला बोलतात की आम्ही जर त्या ड्रायव्हरला इथे आणलं तर तुम्ही ओळखताल का? त्यावेळेस इकडे ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर पुन्हा ईश्वरीला बोलतात की तुम्ही खूप मोठ्या एका उद्योगपतीच्या गाडीमध्ये होतात, मग मला एक सांगा, तुमचा कुणावर संशय आहे का? कारण मी तुम्हाला स्पष्ट एवढं सांगतोय की हे सर्व जे काही घडलेलं आहे ते मुद्दामून कुणीतरी घडून आणलेलं आहे असं तुमच्या मनाला वाटतं का? असं पण इन्स्पेक्टर आता ईश्वरीला विचारतात. नमुताही सुद्धा तिथे जवळ असते. त्यावेळेस इकडे आता हे इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, तुमचं स्टेटमेंट आम्हाला खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला जे काही महत्त्वाचं सांगायचं आहे ते तुम्ही सांगू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कुणाचा प्रेशर असणार नाही आहे असं इन्स्पेक्टर या आपल्या ईश्वरीला बोलतात. कारण हे बघा मॅडम, तुमचा जो ॲक्सिडेंट झाला आहे तेव्हा ड्रायव्हर पळून गेलेला आहे, त्यामुळे मला काय वाटतं जे काही तुमच्या मनाला वाटतं ते तुम्ही मोकळेपणाने बोलून दाखवा असं हे इन्स्पेक्टर जेव्हा ईश्वरीला बोलतात तेव्हा ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की आता मी सर्व जे काही सत्य आहे ते मी सर्व या इन्स्पेक्टरला सांगून टाकणार आहे. दुसरीकडे अर्णव ह्या आपल्या ऑफिसमधील जेवढा स्टाफ ड्रायव्हरचा असतो त्यांना सर्वांना सर्वांसमोर बोलावून घेतात आणि अर्णव प्रत्येकाला विचारतो की गाडी ती बाहेर नेमकं कुणी का काढून ठेवली होती. तर एक जण बोलतो की अहो सर, मला एक म्हणायचं, त्या गाडीचे ब्रेक फेल झाले होते. त्यावेळेस आता अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की ह्या गोष्टी तुम्हाला अगोदर क्लिअर करता कशा आल्या नाही. त्यावेळेस दुसरा आता एक व्यक्ती बोलतो की गॅरेज बंद होतं त्यामुळे नाही सांगू शकलो आम्ही. आता अर्णव लगेच बोलतो की ती गाडी नेमकं कोण घेऊन गेलं होतं याचा शोध काढायला हवा असं अर्णव बोलत असतो. त्यावेळेस अविनाश मामा बोलतात की नेमकं आपण ते कसं शोधायचं. तर अर्णव बोलतो की C C T V footage check करायचं आहे. आता लावण्या जी असते लावण्याची चांगलेच बारा वाजलेले असतात. अविनाश आणि अर्णव दोघे C C T V footage check करण्यासाठी इकडे आतमध्ये येतात. लावण्या लगेच बोटाच्या चुटक्या वाजवत त्या ड्रायव्हरला तिथून काढून देते. आता लावण्या लगेच आपल्या मनाशी बोलते की C C T V footage अगोदरच मी मॅनेज करून ठेवलं आहे, काही क्ल्यू हातामध्ये लागणार नाही यांच्या, असं पण लावण्या ही आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. इकडे नम्रता ही आपल्या ईश्वरीजवळ असते. नम्रता लगेच ईश्वरीला बोलतात की अगं इन्स्पेक्टर तुला काय विचारतात, तुझं लक्ष कुठे आहे बाळा? तर ईश्वरी बोलते की नाही सर, मला नाही वाटत तसं की हे सर्व जाणून बुजून केलेलं आहे. गाडीचे ब्रेक फेल झाले होते आणि ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा जो होता तो सुटला होता.
हे कुणी जानबुजके केलं असं नाही वाटत मला, असं ईश्वरी ही या इन्स्पेक्टरला बोलते. तर इन्स्पेक्टर बोलतात की ठीक आहे, चला निघतो आम्ही, असं म्हणत इन्स्पेक्टर आता उठतात आणि लगेच तिथून बाहेर येतात. दुसरीकडे नम्रता ही आपल्या बहिणीजवळ लगेच जाते. ईश्वरी ही नम्रताकडे बघत राहते. त्यानंतर ईश्वरी थोडासा विचार करत असते. ईश्वरी आता आपल्या बहिणीला विचारते की तुला जर सरांवर डाऊट आहे अर्णव सरांवर, मग तू का सांगितलं नाही सरांना? त्यावेळेस ईश्वरी लगेच बोलते की ताई, मला माझ्या डोळ्यांनी बघायचं आहे त्यांच्या मनामध्ये काय दोष आहे तो. मला त्यांच्या नजरेला नजर मिळून त्यांना सवाल विचारायचा आहे की त्यांनी हे असं का केलं. तर नम्रता बोलते की ईश्वरी, तुला खरोखर असं वाटतं की हे सर्व अर्णव सरांनी केलं असेल म्हणून? आता ही नम्रता या आपल्या बहिणीकडे बघत राहते. इकडे अर्णव आणि अविनाश हे दोघेही C C T V footage check करत असतात. त्यावेळेस आता थोडंसं फुटेज खराब झाल्याचं या अर्णवला समजतं. अर्णव लगेच बोलतो की हे फुटेज कुणीतरी खराब केलंय. त्यावेळेस फुटेजसुद्धा कसं खराब झालं असं पण अविनाश आणि अर्णव एकमेकांशी बोलत असतात. समोर जे C C T V footage सुरू असतं त्यामध्ये हा जो काही ड्रायव्हर असतो तो ड्रायव्हर ह्या अविनाश मामांना दिसतो. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की हा ड्रायव्हर तर आत्ता बघितला आपण. त्यावेळेस अर्णव अगदी बारकाईने पुन्हा निरीक्षण करू लागतो. त्यानंतर अर्णव बोलतो की नाही नाही, हा जो ड्रायव्हर आहे तो आपल्या स्टाफपैकी कुणी नाहीच आहे, याला कुणीतरी मुद्दाम पाठवलं आहे. आता इमिजिएटली हे पोलिसांना सांगायला हवं असं अर्णव आता म्हणा सांगतो आणि बोलतो की आता मी हे सर्व शोधून काढणार आहे. मागच्या वेळेससुद्धा मला आणि त्या ईश्वरीला गायब केलं होतं, नक्कीच कुणाचा तरी हात आहे यामध्ये, असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. मामी लगेच या मामांना बोलते की काय हो, तुम्ही कुठे चाललात? त्यावेळेस मामा बोलतात की अगं मी अर्णवच्या पाठीमागे चाललोय. तर मामी लगेच बोलतात की थोडं काम बघा काम. हे बघ, ईश्वरीच्या ह्या केसमध्ये महत्त्वाचा धागा मला सापडलेला आहे असं मामा ह्या मामींना सांगतात. मामी विचारतात की नेमकं काय सापडलं? तर मामा बोलतात की ज्या ड्रायव्हरने ईश्वरीला नेलं ना त्या ड्रायव्हरचा चेहरा सी सी टी व्ही फुटेजमध्ये आम्हाला दिसला आहे. तुझ्यापासून आता मी बघ हे सर्व काही सुरुवात करतो की नाही, भिंग आणतो आज मी. तर मामी लगेच बोलतात की अहो प्रसंग काय, तुम्ही बोलतात काय? तर मामा बोलतात की बरं सॉरी, आलोच मी, असं म्हणत मामा तिथून जातात. इकडे आता ही मामी जी असते ती खूप टेन्शनमध्ये येते. मामी लगेच या लावण्याला कॉल लावते. लावण्या तर गाडीमध्येच बसलेली असते. तेवढ्यात मामीचा फोन आलेला लावण्याला समजतो. लावण्या पटकन तो कॉल उचलते. मामी बोलतात की अगं तुझा जो काही ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तो एक दिवस आपल्याला कुठल्या थराला नेऊन घालेल ते सांगता येत नाही. त्यावेळेस मामी बोलतात की अर्णवनी आणि यांनी तो C C T V footage बघितला. तर लावण्य बोलते की आपण दोघी दिसतोस का त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये? त्यावेळेस इकडे मामी बोलतात की नाही नाही, आपण जर दिसलो असतो तर माझ्या बावळट नवऱ्याने मला अगोदरच सांगून ठेवलं असतं. तर लावण्या लगेच बोलते की अजिबात घाबरायची काही गरज नाही आहे. तर मामी लगेच बोलते की अगोदर त्या ड्रायव्हरचा तू बंदोबस्त कर, तो जर यांच्या हाती लागला तर सर्व काही खरं बोलून सांगेल.
असं पण मामी आता ह्या लावण्याला बोलतात, तर मामीला लावण्या ओके असं बोलते आणि फोन ठेवते. इकडे आपली ईश्वरी आणि नम्रता हॉस्पिटलमध्ये असतात, तेवढ्यात तिथे अर्णव येतो. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते, कारण ईश्वरीला खूप राग असतो की अर्णवनेच हे सर्व मुद्दामून घडून आणलेलं आहे. आता ईश्वरी खूप रागाने अर्णवकडे बघत राहते, अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये आता नम्रता बोलते की ईश्वरी, मी थोडेसं तुझ्या गोळ्या घेऊन येते. तर इकडे ईश्वरी हो असं बोलते आणि नम्रता ही हळूच अर्णवकडे बघते आणि तेथून इकडे निघून येते. आता अर्णव ह्या ईश्वरीच्या समोर येऊन उभा राहिलेला असतो आणि हळूच ईश्वरीकडे बघत राहतो, परंतु ईश्वरी काय अर्णवकडे बघायला तयार नसते. आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की एवढं झालं तरीसुद्धा एक कॉल नाही केला मला आणि मी तुला गाडी नस नसती पाठवली का? तू स्वतःला काय समजतेस? असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर आता ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. आता अर्णव बोलतो की तू जर सर्व गोष्टी एकटी हँडल करू शकते तर एवढं हे होऊनच बसलं नसतं. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुमच्या अपेक्षे इतकं मला एवढं काही झालेलं नाही आहे, ते तुम्हाला देखवत नाही म्हणून एवढे चिडले का? तर अर्णवला आता खूप मोठा धक्का बसतो. आता ईश्वरी पुन्हा बोलते की सर, त्या ड्रायव्हरने तुमचं नाव मला सांगितलंय. तर अर्णव बोलतो की काय सांगितलं? अर्णव लगेच या ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरी बोलते की सर, त्या ड्रायव्हरने चालत्या गाडीमधून उडी मारली आणि त्या अगोदर अर्णव सरांनी मला हे सर्व जे काही काम सांगितलं होतं ते मी फत्ते करून टाकलं असं तो ड्रायव्हर मला बोलला, असं ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. तर आता ईश्वरी बोलते की हे बघा सर, आजपर्यंत तुम्ही माझ्या नजरेमध्ये फक्त रागीट आणि घमंडी होतात, परंतु तुम्ही इतक्या उलट्या काळजाचे असताल हे कधीच मी अनुभवलं नाही हो, कधी विचार पण केला नव्हता ह्या गोष्टीचा. परंतु एकमेकांच्या जीवावर नसतं उठायचं असं कधीच, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलते. ईश्वरी आता जेव्हा या अर्णवला बोलत असते तेव्हा खूप भडकलेली असते. अर्णव लगेच बोलतो की नेमकं काय झालं ईश्वरी? तर ईश्वरी लगेच बोलते की अहो सर, मी माझ्या मनातलं सर्व काही बोलून रिकामी होते आणि तुम्ही सर्व तुमच्या मनामध्ये ठेवता आणि माझा हा काटा काढताना असं कधीच वाटलं नव्हतं हो मला. तुम्ही हा ॲक्सिडेंट मुद्दामून घडून आणलेला आहे असं ईश्वरी जेव्हा अर्णवला सांगते तेव्हा अर्णव बोलतो की मी कसं करणार हा ॲक्सिडेंट? त्यावेळेस ईश्वरी बोलते की अहो तुमचं एवढं काय वाईट केलं की तुम्ही मला संपवून टाकायला निघाले डायरेक्टली, असं पण ईश्वरी अर्णवला बोलत असते. तुम्ही कोण जगलं कोण मेलं तुम्हाला काही फरक पडत नाही आहे, तुम्ही खूप पैशावाली माणसं आहात, मला तुम्हाला असं समोर बघून सुद्धा खूप तकलीफ होत आहे, प्लीज तुम्ही जा इथून सर, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. तेव्हा आता ईश्वरी अर्णवला असं बोलते तर आता अर्णव लगेच आपला चेहरा दुसऱ्या दिशेने वळवतो आणि ईश्वरी पण दुसऱ्या दिशेनेच बघत राहते. अर्णव थोडासा विचार करू लागतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे, मला पण काही समजेना.
एक्सीडेंट ह्या लावण्याने घडून आणलेला असतो, परंतु हे सर्व या अर्णववर आलेलं असतं. त्यामुळे आता ईश्वरीला वाटत असतं की अर्णवनेच माझा ॲक्सिडेंट घडून आणला आहे. दुसरीकडे आता अर्णव हा इकडे घरात येतो. जेव्हा आता अर्णव घरामध्ये येतो तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीचा बोलण्याचाच विचार करत असतो. ईश्वरी जेव्हा ह्या अर्णवला हॉस्पिटलमध्ये बोललेली असते की सर हा जो काही ॲक्सिडेंट घडून आणलेला आहे तो फक्त अर्णव सरांच्या सांगण्यावरून घडून आणलेला आहे. सर राग असू शकतो एकमेकांचा, परंतु एकमेकांच्या जीवावर नाही उठत, असं ह्या ईश्वरीचं बोलणं आपल्या अर्णवला खूप काही त्रासदायक आठवत असतं, त्याला खूप त्रास होत असतो. इकडे आजी आणि अंजली दोघी इकडे घरात असतात. ही अंजली आजीला ज्यूस पिण्यासाठी आग्रह करत असते. तेवढ्यात अर्णव तिथे जातो. आजी ह्या चिंटूला बोलते की चिंटू, ईश्वरी बरी आहे का? तर इकडे ईश्वरी बरी आहे असं चिंटू आता आपल्या आजीला सांगतो. त्यावेळेस आजी लगेच बोलतात की अरे तू भेटून आला का? ती काही सिरियस नाही का? डॉक्टर काही बोलले का? सविस्तर सांग ना. ज्या गाडीतून ती गेली त्या गाडीचा अगोदर बिघाड झाला होता का? असं खूप काही प्रश्न आजी या चिंटूला विचारतात. हा अर्णव खूप चिडचिड करत असतो. अंजली बोलते की चिंटू नेमकं काय होतंय, एवढी चिडचिड का करतोय? तर अर्णव बोलतो की मी चुकलो आहे, मी तिला पाठवायला नको होतो, कारण ड्रायव्हरनी फक्त माझंच नाव तिला सांगितलं म्हणून ती माझ्यावर खूप रागावली आहे. तर आजी माझ्या मनातही नव्हतं की मी तिला पाठवेल आणि पुढं असं होईल म्हणून. मी असं कुणाशी जीवाशी खेळणार नाही. किती जरी आमच्यामध्ये वाद झाले तरी ह्या थराला जाणारा माणूस नाही मी. इतका वाईट आहे का आई मी, आजी मी? असं पण इकडे हा अर्णव आपल्या आजीला बोलतो. तर अंजली लगेच चिंटूजवळ येते. अंजली बोलते की अरे आम्ही तुला असं कुठं बोललो, तू थोडासा शांत हो. हे जे काही जाणून बुजून केलं असं आजी कुठे म्हणते तुला? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं काही लोकांना वाटतं की मी हे सर्व जाणून बुजून केलं. त्यानंतर आजी आणि ही अंजली दोघी अर्णवला खूप समजावत असतात आणि दोघी बोलतात की तू अजिबात विचार करू नको. त्यावेळेस अंजली आता बोलते की हे बघ अर्णव, तू निश्चित राहा थोडंसं, बाकी काही नाही. आजी बोलतात की मी थोडासा देवापुढे जाऊन दिवा लावते. आता आजी लगेच देवघरात जातात. आता अंजली ह्या आपल्या भावाला बोलते की बस दादा तू इथे, मी तुझ्यासाठी छान कॉफी आणते. असं म्हणत अंजलीसुद्धा इकडे कॉफी आणण्यासाठी किचनकडे जाते. आता अर्णव एकटाच तिथे असतो. त्यानंतर इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की काही जरी झालं तरी तुझं हे मिसअंडरस्टँडिंग जे आहे ते मी लवकरच दूर करणार ईश्वरी, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. असं बघायला मिळतं की आता आत्या ह्या आपल्या ईश्वरीला डिस्चार्ज करून घरी घेऊन येतात. ईश्वरी आपली बिचारी घरात आलेली असते, नम्रता पण असते, आत्या पण असते. आता ईश्वरी ही तिथे समोर बेडवरती बसते. नम्रता तिला हळूच बसवते. नम्रता तिला बोलते की ईशू तू आता इथून अजिबात हलायचं नाही, आता आराम करायचा. तर ईश्वरी बोलते की अगं ताई, त्यावेळेस ईश्वरी बोलते की आता ताई नाही आणि बाई नाही, पायावर अजिबात प्रेशर पडून द्यायचा नाही. तुला जेवण आणि नाश्ता मी सर्व रूममध्ये आणून देणार, सर्व काही औषधे वेळेवर घ्यायची बरं का, अजिबात कंटाळा करायचा नाही, असं पण ईश्वरी आता या आपल्या ईश्वरीला बोलतात.
ईश्वरी बोलते की जखमा ह्या होतच असतात, त्या पुन्हा भरून निघतच असतात. लहानपणी आपण किती पडायचो तरी पण पुन्हा खेळायला लागायचो, असं पण ईश्वरी आता ह्या नम्रताला बोलते. तर आत्या लगेच बोलतात की डॉक्टरांनी तुला काय सांगितलं की आराम करायचा, ते कळत नाही का तुला? हे डोक्याला बघ, पायाला कशा पट्ट्या लावलेल्या आहेत, तुझी एक पट्टी अशी तोंडाला बांधायला हवी होती डॉक्टरांनी, असं पण आत्या या ईश्वरीला बोलतात. आता बरं होईपर्यंत आमच्या दोघींचं ऐकायचं, समजलंस का? तर नम्रता लगेच बोलते की आत्या तू अजिबात काळजीच करू नको, मी आहे आता ईश्वरीवर नजर ठेवायला, बघते कुठे जाते कुठे नाही. आता आता मी तिला पिटाईसुद्धा करायला मागे पुढे बघणार नाही, असं ही नम्रता आता ईश्वरीला बोलते. रूममध्ये येते तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की अवघं त्या भडकूचंदमुळे हे मला सर्व सोसावं लागतंय, बाकी काही नाही, असं ईश्वरी ही आपल्या बहिणीला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ईश्वरी ही आपल्या आत्याला बोलते की आत्या अगं हॉस्पिटलचा खर्च खूप झाला असेल ना? तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की ताई अगं हॉस्पिटलचा सर्व खर्च त्या अर्णव सरांनीच भरला. आता ईश्वरी लगेच बोलते की असाच असतो तो भडकूचंद, अगोदर काय तर ॲक्सिडेंट घडायला तोच कारणीभूत आणि पैसे भरायला बिलही भरायला तोच कारणीभूत, असं पण ईश्वरी जेव्हा बोलत असते तेव्हा अर्णव शिर्के तिथे जातो आणि लगेच तो बोलतो की एवढा वाईट माणूस नाही आहे मी, अगं मला जर तुझा ॲक्सिडेंट घडून आणायचा असता तर त्या ड्रायव्हरनी माझं नाव मी त्याला सांगायला सांगितलंच नसतं ना, असं पण आता हा ईश्वरीला अर्णव बोलत असतो. त्याच वेळेस आता ईश्वरी अर्णवकडे बघत राहते, आत्यासमोर उभ्या असतात, नम्रता पण असतात. तर मित्रांनो आता हा अर्णव जो काही ईश्वरीच्या मनामध्ये गैरसमज झालेला आहे तो कशा प्रकारे दूर करणार आणि सर्व सत्य समोर कसं आणणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi हे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.